अ, मित्रांनो आपण आता माझ्या पाठी बघता आपण थांबलोय सातारा पाट्यावरती थांबलोय आणि माझ्या पाठी आहे सिंगम घाट माथ्यावरचा सिंगम हो आरामात आराम आराम अ, आपल्यासोबत त्यांचे मालक पण आहेत.
या या पारदेशी पाय थांबलो इथे. तिकडे पळून हो रे हो रे संगम हो रे गप.
दादा काय सांगाल पुसेगावचं मैदान आहे आज आणि अ, गट तिकडं लागलाय अनाउन्समेंट झाले आपण लाईव्ह बघितलंय आणि तुम्ही अजून अ, इथे आहे. काय सांगाल किती वाजेपर्यंत पोहोचाल किंवा कशी नोंदणी झाली तुमची?
आम्ही नाही नाही आमची नोंदणी ऑनलाईन झालेली आहे.
चाल झाली का बरोबर
काल केली आम्ही ऑनलाईन. पुसेगावचा अड्डा महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरचा अड्डा असतो, मोठा नामांकित अड्डा असतो पुसेगावचा
मोठा मैदान मोठा मैदान बरोबर बरोबर अ, अ, दादा मी पुसेगाव बद्दल नाही विचारणार, पण आम्ही आता सगळे कोकणातून आलोय. तुमचं बरंच तुम्हाला माहिती असेल, आता आमच्याकडे काय एक मार्गी होत नाही, आमच्याकडं आरत परत म्हणतो आपण तर त्याच्याबद्दल काय सांगा?
आरत परत होत आरत परत तुमच्याकडे आरत परत बी चांगला आहे की.
होय ना तुमच्याकडून काय बैल बिल दिलाय किंवा कसं?
चांगलंच आहे. की हा मी तुमच्या भागात बैल दिलेत बरेच पाच सहा बैल दिलेत मी तुमच्या भागात मलकापूर ते हा त्या साईडला दिले.
होय. ना त्या साईडला दिलंय का? अ, दादा मला सांगा आता तुम्ही सिंगम बरोबर छोट आदत पळवायचा
नाही नाही हा नाही हा पळवायचा नाही नाही हा दिलाय आपल्या पाहुण्यांना विकलेला आहे.
विकलाय, मग ते तो तुम्ही घेऊन आलाय.
तो घेऊन आलो इथं द्यायला त्यांना.
घेऊन आलात बरोबर बरोबर. अ, पहिरा कुणाबरोबर असतो सिंगमचा आज की घरचा साज आहे
पैरा आमचा अन- रहिमतपूरचा बैल घातलाय आम्ही.
आज अ, मित्रांनो, तुम्ही आपण बघितलंय की आता सिंगम आहे आपल्या पाठी आणि आपण काही वेळातच म्हणजे एक दहा वीस मिनिटात मैदानावर पोहोचतो असं मला वाटतंय अ, पंधरा मिनिटात आपण मैदानावर पोहोचतो.
पोचतोय पंधरा मिनिटात जातो.
आपण का छकडे बघितले म्हणून थांबलो आणि छकडे बघता बघता आपल्याला दा काकांचा सिंगम अ, बघायला भेटला. अ, दादांनी आपल्याबरोबर थोडी दोन मिनिटं चर्चा केली, आपण त्यांना बाकीच्या गोष्टी वि- विचारल्या त्याबद्दल काका तुमचे खूप मनपूर्वक आभार आणि तुम्हाला सिंगमला आणि तुम्हाला आमच्याकडून kokan वासियांकडून आणि kokan आमच्या एकंदरीत आमच्या पूर्ण मुलांकडून तुम्हाला खूप खूप पुसेगावच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.